परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगरच्या नवनागापूर MIDC येथील दहिवाळ सराफ खरवंडीकर दालनामध्ये दिवाळी आणि पाडव्यानिमित्तानं ग्राहकांसाठी बक्षिसांची लयलूट ऑफर ठेवली गेली. या योजनेनिमित्तानं सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांच्या कुपनची सोडत काढली गेली. यात गुलमोहर रोड येथील पुष्पलता महादेव जाधव यांना मोपेड बाईकचं बक्षीस मिळालं. तर 25 डिसेंबरला हा कार्यक्रम पार पडला. यावेळी विजेत्या पुष्पलता जाधव या गावी असल्यामुळं त्यांना 29 डिसेंबरला दालनाचे संचालक नवनाथ भाऊ दहिवाळ यांच्या हस्ते ही गाडी सुपूर्द केली गेली. तर सोडतमधील 21 भाग्यवान विजेत्यांना सोन्याची नथ, पैठणी साड्या आणि चांदीचे नाणे बक्षीस दिले गेले. इतर उपक्रम राबवून देखील सोन्या चांदीच्या खरेदीवर विविध भेटवस्तू या दालनामध्ये दिल्या जातात. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या दालनात सर्व प्रकारच्या आकर्षक डिझाईनचे सोन्याचे दागिने, टेम्पल ज्वेलरी, कास्टिंग ज्वेलरी, सर्व स्टोन ज्वेलरी, राशीचे खडे, हिऱ्यांचे दागिने उपलब्ध आहेत. दागिन्यांच्या घडणावळीवर सर्वात कमी मजुरी असलेलं हे दालन आहे. तर सर्व शाखांमध्ये हॉलमार्क प्रमाणित बिगर घटीचे दागिने उपलब्ध आहेत. 1978 पासून ही शाखा कार्यरत असून ग्राहकांमध्ये एक वेगळा विश्वास निर्माण करण्यात त्यांना यश आलंय, असं संचालक नवनाथ भाऊ दहिवाळ यांनी सांगितलंय.
मी पुष्पलता महादेव जाधव, मोपेड बाईकची विजेती. सचिन दहिवाळ सरांकडे मी जुनी ग्राहक आहे आणि मला येत नाही. हा, आणि मी थोडं सोनं खरेदी केलं. त्यावेळेस मला कुपन दिलं सरांनी, सचिन सरांनी. ते मला म्हणाले, काकू तुम्ही गाडी घेऊन जा. तर मी म्हणाले की तुमचं म्हणजे त्यांचा शब्द खरा ठरला. मी त्यांची आभारी आहे.
आज तुम्हाला गाडी लागली.
आणि त्यांचा प्रामाणिकपणा सरांचा आणि सोन्याची शुद्धता. ही गाडी जेव्हा मला मोठ्या सरांनी फोन केला तेव्हा मला खूप आनंद झाला. मी पुण्याला होते. माझ्या नातवांना, माझ्या सुनाला, मुलाला खूप आनंद झाला.
सुहास महादेव जाधव. आईला बक्षीस लागलं, त्याच्याबद्दल खूप आनंद वाटतोय. गाडी आहे घरात, पण एक गिफ्ट मिळणे फार वेगळं वाटतं, जरा आनंद झाला.
दहिवाळ सराफ ही 78 पासूनची सुवर्ण पिढी आहे आणि या पिढीमध्ये आम्ही नवीन नवीन उपक्रम नेहमी राबवत असतो. तसंच नेहमी उपक्रम राबवताना आम्ही एक 3 वर्षापासून प्रत्येक दसरा ते दिवाळी या सणामध्ये लकी ड्रॉ स्कीम ठेवतो आणि त्या लकी ड्रॉ स्कीममध्ये बाईक गाडी ठेवतो, टू व्हीलर, की आपण त्याबरोबर पैठणी साडी, नथ हे पण आयटम असतात. जवळजवळ आपण यासाठी लकी ड्रॉवर जवळजवळ 21-22 बक्षीस ठेवतो. त्यामध्ये मुख्य बक्षीस बाईकचं असतं आणि हे बाईकचं बक्षीस ज्यावेळेस आपण सर्व गिऱ्हाईकाला दिलेले कुपन एकत्र करतो तर प्रत्येकाची इच्छा असते की मला हे मोठं बक्षीस मिळावं, परंतु कर्मधर्म संयोगाने ज्याचं आती त्यावेळेस नशीब असतंय किंवा ज्याचं पुण्यकर्म जास्त असतंय अशा हिशोबाने त्याला ते बक्षीस लागलं जातं. आणि हा ड्रॉ ज्यावेळेस आम्ही काढतो तो प्रामाणिकपणे सतसत विवेक बुद्धीने सगळ्यासमोर एकत्र सर्व कुपन करून सर्वांसमोर काढत असतो आणि त्या लकी ड्रॉचे विजेते आढावताई आज या ठरलेल्या आहेत, जाधवताई या ठरलेल्या आहेत, जाधवताई ठरलेल्या आहेत. नाव काय? पुष्पलता जाधवताई ह्या बाईकच्या विजेता ठरलेल्या आहेत. त्यांना पण मी या ठिकाणी फार मोठा धन्यवाद देतो आणि असंच वारंवार त्यांनी आमच्या या स्कीममध्ये मुद्दाम होऊन येऊन सोनं खरेदी करावं आणि आमच्या लकी ड्रॉची शोभा आणखीच वाढत चालावी.
यावेळी सुहास जाधव, पुष्पलता जाधव, सुनीता साळी, प्रिया गवांदे, शीतल कानडे, साक्षी पवार, प्रीतम सिंह यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.